आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matadata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
मैं रामदयाल शर्मा एक पैगाम अपने प्यारे देशवासियों के नाम। है देश भारत हम सब का प्यारा, हम इसके मालिक, ये घर है मेरा। तो दे प्यार से वोट, दे प्यार से वोट की शक्ति इसको, जो है फर्ज मेरा अधिकार मेरा। दे प्यार से वोट की शक्ति अपनी, है फर्ज मेरा अधिकार मेरा, जो है फर्ज मेरा अधिकार मेरा।
नमस्कार मित्रांनो, आत्ताच तुम्ही विख्यात नाटक कलाकार दिग्दर्शक पंडित रामदयाळ शर्मांचं गाणं ऐकलं. मतदाता जंक्शन कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाची महती फार मोठी आहे. इतकी मोठी की आजवर एकही क्षेत्र यातून सुटलं नाहीये. निवडणुकीमध्ये तर याची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे आणि याच विषयावर आज आपण मतदाता जंक्शनमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, भारताच्या निवडणूक आयोगाकडून निवडणूक प्रक्रिया सोपी आणि सुटसुटीत होण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाची वेगवेगळी उपकरणं वापरली जातात आणि त्यामुळेच निवडणूक स्वतंत्र, निष्पक्ष आणि पारदर्शी व्हायला मदत होते. निवडणुकीशी निगडीत सर्व पक्षांना ध्यानी ठेवून भारताच्या निवडणूक आयोगानं बहुतांशी IT applications असलेली तंत्रज्ञानाची नवी उपकरणं समाविष्ट केली आहेत. ही ॲप्लिकेशन्स मतदारांच्या, उमेदवारांच्या, निवडणुकीशी निगडीत अधिकारी आणि कर्मचारी इत्यादी सर्वांच्या उपयुक्ततेसाठी आणि सोयीसाठी वापरात आणली आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण याबद्दलच चर्चा करणार आहोत. चला तर मग आपण जाऊया वैभवच्या घरी. तिथे चर्चा होणार आहे IT ॲप्लिकेशन्सची.
अरे बाळा, आम्ही दिल्लीत येऊन इतके दिवस झाले, पण आम्हाला तू एखादा सिनेमा सुद्धा दाखवला नाहीस रे.
<laughs> अहो बाबा, तुम्हाला त्या मूव्ही तिकीट ॲपबद्दल माहिती नाहीये का?
अरे ते ठीक आहे रे, पण आम्ही जायचं कसं, यायचं कसं?
अगं आई, काय तू पण यार. हा, तुम्ही लोक कोणत्या दुनियेत राहता ग?
हं?
हे बघ, हे गाडी बुक करायचं ॲप आहे ना, ते डाउनलोड करा. त्याने कुठेही जा आणि मग कुठेही या.
हं.
अरे आत्ता आठवलं, तू व्होटर ID कार्डवर पत्ता बदलून घेतलायस ना?
काय? नाही ना हो बाबा, काय करू सांगा बरं तुम्ही, मला वेळच मिळत नाही, त्यात माझी नवी नोकरी.
वैभव माझ्या बाळा, तू कुठल्या युगात राहतोस बाबा? तुला व्होटर हेल्पलाईन ॲपबद्दल माहिती नाहीये का?
नाही ना.
ते डाउनलोड कर आणि तत्काळ आपला पत्ता बदलायचा दाखला दे.
हां, बर.
म्हणजे तुझं व्होटर ID card बदललेल्या पत्त्यानुसारच मिळेल.
आता तू करणारच आहेस ना, तर ते know your candidate KYC रे आपलं, ते ॲप सुद्धा डाउनलोड कर.
अच्छा,
तुला माहितीये का, ते ॲप आहे ना, ते खूपच भारी आहे. हां.
काय म्हणते?
हो, मत द्यायच्या आधी आपल्याला माहिती असायला हवं ना की एखादा उमेदवार किंवा त्या पक्षाचा माणूस रे, तो कसा आहे, कोण आहे, तो काय करतो.
<laughs> आई बाबा, हे बघा, हे आता जरा जास्तच होत आहे.
<laughs>
जास्त काय जास्त? तुला काय वाटलं बाबा? बाप बापच असतो हा.
हा, ते खरंय, ते खरंय.
हम्म.
आणि हो, अजून एक सी विजिल ॲप आहे, ते सुद्धा डाउनलोड कर.
हां, बर.
कोणीही चुकीच्या पद्धतीने मत देण्यासाठी तुला सांगत असेल, जबरदस्ती करत असेल तर तू त्याचा व्हिडिओ बनव आणि अगदी लगेच अपलोड कर.
हम्म.
मग बघ काय होतं ते.
चला ऐकूया भारताच्या निवडणूक आयोगाचे निवडणूक आयुक्त अरुण गोयलजी काय म्हणतायत.
हमने एक ऐप शुरू की है, सी विजिल नाम के ऐप है ये। तो कोई भी व्यक्ति कहीं से भी उस सी विजिल ऐप पे जो भी उल्लंघन हो रहा है उसकी फोटो या वीडियो अपलोड कर सकता है। तो ऑटोमेटिकली जैसे ही वो अपलोड करता है, जहां से वो अपलोड करता है उसका लॉन्गिट्यूड लैटिट्यूड हमारे पास आ जाता है। तो 100 मिनट के अंदर अंदर हमारे जो दस्ते होते हैं स्पेशल फ्लाइंग स्क्वाड्स, वो वहां पे मौके पे जाके उसकी जांच करके आगे का जो एक्शन होता है वो लेते हैं।
मला ना बाबा मुळी या फंदातच पडायचं नाही बघा. जर कोणी माझं नाव घेतलं तर मी फुकटचा अडकीन या सगळ्यांमध्ये.
अरे हेच तर खूप चांगलं आहे ना ह्या ॲपचं, की तुमची ओळख गोपनीय ठेवून 100 मिनिटाच्या आत त्यावर कारवाई होते.
वैभवच्या आई वडिलांनी वैभवला खूपशा ॲप्सबद्दल माहिती दिली. व्होटर हेल्पलाईन ॲपच्या मदतीनं तो त्याचा पत्ता बदलून नवीन पत्त्यानुसार मतदार यादीमध्ये नोंद करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा या ॲप्सबद्दल जाणून घ्या. वैभवचे बाबा पुढे काय सांगतायत ते आता आपण ऐकूया.
हा, काय म्हणता? हे तर खूप भारी आहे बाबा.
आता मी पुन्हा एकदा सगळ्या ॲपची नावं सांगतो. Know your candidate app, voter turnout app, booth app, C vigil mobile app, voter helpline app, Saksham app, observer app, BLO mobile app.
अरे वा, क्या बात आहे बाबा.
या ॲपच्या बाबतीत तुम्ही जामच ज्ञानी झालात हा?
हे खरं आहे बाबा. आपल्या शेजारचे ते दिव्यांग काका आहेत ना, त्यांच्या फोनवर सुद्धा ही सगळी ॲप ह्यांनी डाउनलोड करून दिली.
हां.
आधी तर ते वाईट बरंच बोलत होते.
वाईट बरं नाही का आई, बरं वाईट.
तेच ते बरं तर ते कधीच बोलले नाहीत हो, फक्त वाईटच बोलत होते.
जाऊ दे ना आई.
अरे पण जेव्हा सक्षम ॲपमुळे त्यांना फायदा झाला, म्हणजे पोलिंग बूथपर्यंत येण्या जाण्याची सुविधा मिळाली, तेव्हा त्यांना खूप छान वाटलं.
हा.
गाडीतनं उतरल्यावरच व्हीलचेअरवर बसून अगदी आरामात रॅम्पवरून ते मतदान केंद्राच्या आतमध्ये गेले आणि मत देऊन अगदी आनंदाने हसत हसत बाहेर आले.
<laughs> अच्छा, मग तेव्हा ते बोलले असतील बरं वाईट.
हो
छे छे, त्यानंतर उलट सगळ्यांना सांगत फिरत होते, अरे बाबानो, या सक्षम ॲपच्या बरोबर voter helpline app, C vigil mobile app, know your candidate app download नाही केलं तर काय केलं तुम्ही आयुष्यात?
काय? अच्छा, म्हणजे सगळं श्रेय स्वतःच घेतलं तर.
हो ना, हीच दुनियेची रीत आहे. पण बाळा, तू ही सगळी ॲप्स डाउनलोड कर, ती तुझ्या उपयोगी पडतील, कारण हे खूप गरजेचं आहे ना.
हो ना,
आता लवकरात लवकर ही सगळी ॲप डाउनलोड कर आणि त्याचा योग्य उपयोग कर.
खरंय.
आणि बाळा, इतरांना सुद्धा या ॲपबद्दल माहिती दे बरं का.
अगदी नक्की. बाबा, एक सांगू का? तुम्ही खूप कूल आहात हो. <laughs>
आता ऐकूया भारताच्या निवडणूक आयोगाचे IT संचालक श्री अशोक कुमार काय सांगत आहेत.
भारत निर्वाचन आयोग ने सी विजिल ऐप को विकसित किया है। यह ऐप गूगल प्ले स्टोर या एप्पल स्टोर से डाउनलोड किया जा सकता है। सी विजिल ऐप के द्वारा नागरिक चुनाव प्रक्रिया के नियमों के उल्लंघन की जानकारी निर्वाचन आयोग को देते हैं। इस माध्यम से निर्वाचन आयोग तुरंत ऐसे उल्लंघन करने वालों पर सही कार्रवाई करता है।
काय मग तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवर ही महत्वाची ॲप्स डाउनलोड केली आहेत की नाही? केली नसाल तर आता करा. वोटर हेल्पलाईन ॲप अगदी नक्की डाउनलोड करून ठेवा. आत्ताच तुम्ही ऐकलं ना, ॲप्स डाउनलोड करणं किती गरजेचं आहे ते.
नमस्कार, मेरा नाम इंदु पांडे है, रेडियो जॉकी हूँ। आजकल तो हर बात ऐप्स पर सिमट कर रह गई है क्योंकि ये शीघ्र और सुविधाजनक होती है। तो इलेक्शन कमीशन कैसे पीछे रहते? आप तक निर्वाचन सुविधाओं, सहूलियतों की जानकारी पहुंचानी है तो ऐप से बढ़िया और क्या माध्यम हो सकता है। बहुत ही यूजफुल ऐप्स है इलेक्शन कमीशन की। नो your candidate भी बहुत ज़रूरी ऐप है, इससे अपने निर्वाचन क्षेत्र के प्रत्याशी के बारे में जान सकेंगे। सी विजिल ऐप भी ज़रूरी ऐप है। अगर कोई आपको फोर्स करे कि उन्हें वोट देना चाहिए या लालच देकर आपका वोट खरीदने की कोशिश करे तो उसका वीडियो बनाकर आप इस पर अपलोड कर सकते हैं। मैंने अपने घर में अपनी मम्मी को ये ऐप्स और साथ में सक्षम ऐप डाउनलोड करवा दिया है। बहुत सुविधाएं देने वाले ऐप्स हैं ये।
हे बघा, आता यांनी आपल्या आईला ही सगळी ॲप्स डाउनलोड करून दिली आहेत. तुम्ही करून दिली आहेत का? बघा हा, याचं उत्तर आम्हाला जोरात हो असं मिळायला हवं. हा? चला आता आपण भेटूया आपल्या एका दिव्यांग मित्राला.
हमारा नाम मुकुल है, हम छत्तीसगढ़ से हैं। हम दिव्यांग कैटेगरी में आते हैं। आप लोग समझ ही सकते हैं कि हमें थोड़ी मुश्किल होती है आने जाने में। जहाँ ज़रूरत ना हो वहाँ हम नहीं जाते हैं, पर वोट देना तो ज़रूरी है ना। हमें बीएलओ ने बताया कि ये सक्षम ऐप है, इस पर अपनी ज़रूरत भर दें। हमने वैसा ही किया और सच में आपको बता नहीं सकते, हमें लाने लवाने गाड़ी आई। गाड़ी से उतरते ही रैंप था जिस पर आराम से व्हील चेयर चढ़ गई और मदद करने के लिए स्वयं सेवक भी थे। पानी टैंकर, सबकी व्यवस्था देखकर हमें सच में बहुत अच्छा लगा।
मेरा नाम स्वर्णिमा वाजपेयी है। मेरी उम्र 22 साल है और मैं लखनऊ की रहने वाली हूँ। मेरे पास दो ऐप हैं। एक वोटर हेल्पलाइन ऐप है, वो तो मैंने बहुत पहले ही डाउनलोड कर ली थी, अपना वोटर आईडी कार्ड जो बनवाना था इसलिए। पर सबसे ज़्यादा इंटरेस्टिंग ऐप लगी नो your candidate. वो ऐप मैंने डाउनलोड की हुई है, तभी अच्छे से सोच समझ के वोट दे पाई।
काय मग कळलं का? कल करे सो आज कर, आज करे सो अब. त्यामुळे हे टाळणं म्हणजे आपल्या प्रगतीपासून दूर जाणं आहे. त्यामुळे ह्यापासून वाचण्यासाठी आता तुम्ही तुमच्या फोनवर प्ले स्टोअर ॲप किंवा ॲप स्टोअरवरून हे वोटर ॲप्स डाउनलोड करा. आणि आता आम्ही तुम्हाला एक मनोरंजक माहिती देणार आहोत.
तुम्हाला माहीत आहे का, पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये प्रत्येक उमेदवारासाठी वेगवेगळा बॅलेट बॉक्स ठेवला गेला होता. देशभरातून मतदान केंद्रांवरून बॅलेट पेपर प्राप्त करण्यासाठी धातूचे 24,73,850 आणि लाकडाचे 11,185 खोके वापरले गेले होते.
वा, खूपच मनोरंजक माहिती होती ना? आता बघा ना, ह्या ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून किती सोपं होऊन गेले सगळं. यालाच प्रगती म्हणतात. प्रगती आणि विकास तुमच्या हातात आहे. जर तुम्ही मत देऊन एक चांगलं सरकार निवडलं तर देश प्रत्येक दिशेनं प्रगती करू शकेल. त्यामुळे ही ॲप्स डाउनलोड करा आणि तुमचं नाव मतदार यादीमध्ये नक्की बघा आणि नक्की मत द्या. आणि आमच्यासोबत बोला, निवडणुकीचे संबंधित ॲप्स करा डाउनलोड, निश्चिंत राहा, घेऊ नका कोणत्याही गोष्टीचा लोड.
निवडणुकीचे संबंधित ॲप्स करा डाउनलोड, निश्चिंत रहा, घेऊ नका कोणत्याही गोष्टीचा लोड. आणि आता वळूया आजच्या प्रश्नाकडे. आमचा प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर योग्य उत्तर पाठवा. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9999031950.
नंबर पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका, 9999031950. विजेत्याचं नाव मतदाता जंक्शनच्या पुढच्या भागात घोषित केलं जाईल. सोबतच भारताच्या निवडणूक आयोगाकडून विजेत्याला एक प्रमाणपत्र आणि बक्षीस त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल. मागच्या भागातील प्रश्न होता, सी विजिल ॲपचा उपयोग काय? याचं योग्य उत्तर आहे, सी विजिल ॲपचा उपयोग निवडणुकीशी निगडीत कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणत्याही अनुचित घटनेची तक्रार किंवा रिपोर्ट करण्याकरता होतो. मागील भागातील विजेते आहेत जिल्हा संबलपूर, ओडिसा येथील अभिषेक मिश्रा.
तर जाता जाता हा एक आजचा प्रश्न, ज्याचं उत्तर आपल्या याच भागामध्ये दडलेलं आहे. जरा आम्हालाही कळू देत आजचा भाग तुम्ही किती लक्षपूर्वक ऐकलाय ते.
तर हा खूपच सोपा प्रश्न आहे. वैभवच्या बाबांनी खूप साऱ्या ॲप्सची नावं घेतली होती. त्यामध्ये आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणाऱ्या ॲपचं नाव सांगा.
मेरा नाम पुनीत तिवारी है और आप सब ने मुझे टीवीएफ की सीरीज़ संदीप भैया में देखा होगा, सुना होगा। तो सीरीज़ में बात थी मेहनत की, पढ़ाई की, लेकिन आज हम बात करेंगे कर्तव्य की। मतदान करना हमारा कर्तव्य है और हर एक देशवासियों का कर्तव्य है। और मतदान करना बहुत आसान है। वोटर आईडी कार्ड आप बहुत सहज और सरल तरीके से आवेदन कर सकते हैं और आप वोट कर सकते हैं। और हालांकि इलेक्शन कमीशन हर एक वर्ग और हर एक उम्र के लोगों का ख्याल रखता है और 80 साल से बुज़ुर्ग लोग भी वोट घर बैठे कर सकते हैं, जिसके लिए ज़्यादा कुछ नहीं करने की ज़रूरत है। सक्षम ऐप डाउनलोड करके और आप आवेदन कर सकते हैं, वोट कर सकते हैं। और वोट करना बहुत ज़रूरी है और हम सब का ये कर्तव्य है, वोट ज़रूर करें, मतदान करें, क्योंकि ये हमारा कर्तव्य है।
खुश रहा, सचेत रहा, जागरूक रहा. जिथे कुठे असाल फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपला मत देण्याचा अधिकार कधीही चुकवू नका. पुढच्या भागात आम्ही पुन्हा तुमच्या भेटीला येऊ, तोपर्यंत आमची वाट पहा. आम्ही तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम मतदाता जंक्शन. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.